कुडाळ तालुक्यामध्ये आमच्या पक्षाचे मुख्य नेते आणि महाराष्ट्राचे सर्वांचे लाडके मुख्यमंत्री कुडाळमध्ये आपल्या मेळाव्यासाठी येत आहेत. त्या मेळाव्यामध्ये आपले माजी खासदार निलेशजी राणे यांचा पक्षप्रवेश आहे. भव्य दिव्य असा पक्षप्रवेश करण्याचा आमचा सगळ्या कार्यकर्त्यांचा मानस आहे. साधारण कमीत कमी 15 ते 20 हजार कार्यकर्ते ह्या प्रवेशासाठी आणि मेळाव्यासाठी येतील असं आम्ही नियोजन केलेलं आहे. त्यांच्याबरोबर उदयजी सामंत, आमचे उद्योगमंत्री दीपकभाई केसरकर, शिक्षणमंत्री रवींद्र फाटक, त्याच्यानंतर ते अन्य मंत्री येण्याची शक्यता आहे. तर त्यांचं आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने स्वागत करणार आहोत. आणि ह्या जिल्ह्यातले तिन्ही सीट म्हणजे कणकवली असेल, कुडाळ मालवण आणि सावंतवाडी ह्या तिन्ही सीट महाविकास आघाडीचा पराभव करून महायुतीचेच तिन्ही उमेदवार कसे निवडून येतील याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. येणार आहेत, दादा भुसे येणार आहेत, माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे येणार आहेत. उद्या तरी निलेश राणे यांचाच आहे. त्याच्यानंतर मग उद्यापासून बरेचसे प्रवेश आहेत, नंतर त्यांच्या नेतृत्वाखाली घेणार. नाही, वास्तविक तसं बघितलं तर त्या तीन विधानसभेत तीन तालुक्याचं आमचे अशोक दळवी आहेत जिल्हाप्रमुख, 5 तालुक्यात आमच्याकडे आहेत, पण प्रत्येक वेळी ते उत्तर देत असतात.
जे आरोप करतायत निष्क्रिय निष्क्रिय असतं तर तीन तीन वेळा निवडून आले नसते ना.
साहेब, आज दीपकभाई मुंबईसारख्या ठिकाणी पालकमंत्री म्हणून काम करतायत, कोल्हापूरची जबाबदारी दिली आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांच्यावर एवढं शिक्षण मंत्र्यांपासून अनेक असे कार्यभार आज या मंत्रिमंडळात दीपकभाई सांभाळत आहेत. तर ह्या माध्यमातून आज टीकाकार तर टीका करतायत, पण ते नेहमीच आपल्या कार्याने उत्तर देतात. आज संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांचं खरोखर कार्य आहे आणि आपल्या कोकणातला एक नेता एवढ्या वरच्या पदापर्यंत गेलेला आहे. आणि जसं आज जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं की नक्कीच दीपकभाईंची हॅट्रिक होणार.